नमस्ते मित्रांनो, आपण जी घरात स्टाईल वापरतो ती स्टाईल कशी होते ते आपण तयार होते ते पाहतोय. या बॉक्स आहेत, यामध्ये सगळे रॉ मटेरियल मिक्स केलं जातं. ते मिक्स करून या बेल्टवरून, प्रोसेसवरून ते असे वर बेल्टच्या माध्यमातून या ठिकाणाहून या ठिकाणी येतं. हे सर्व मटेरियल मिक्सिंग होतं आहे. पूर्ण त्याचं मिक्सिंग झाल्याच्या नंतर पंपिंग आणि प्रेशर पंपच्या साह्याने खाली येतं आहे. सगळे कामगार आहेत ते बनवत आहेत. त्या ठिकाणी थोडंसं धुळीचं प्रमाण असतं. आपल्या घरात बसणारी, घराचं सौंदर्य होणारी स्टाईल कशी तयार होती त्याचा उत्तम नमुना. या ठिकाणी स्टाईल तयार होते. खूप मोठमोठ्या मशिनरी तयार झाली, प्रेस मशीननी पुढं आली, पुढं आल्याच्या नंतर रोलरच्या माध्यमातून पुढं चालली. याच्यावरती वेगवेगळी प्रक्रिया होणार आहे. या साईडला या फिनिशिंग होऊन येते. सर्व रोलरच्या साह्याने पुढं घेतली जाते. सगळ्या लाईनचा चालणार खेळ आहे. ओ नमस्ते भैया, नमस्ते, क्या हाल है? गुजरातमधील मोरबी या मोरबी जिल्हा आहे खरं तर. या ठिकाणी स्टाईल बनली जाते आणि ते स्टाईल कशी बनली आपण याची पूर्ण माहिती घेतोय. या मशिनरी आहेत आणि या मशिनरी प्रोसेस होत स्टाईल पुढं पुढं चालली. सगळं पाहू शकतो आपण की पूर्ण अत्याधुनिक साधनांचा वापर करून लाईट, प्रेशर, हवा, केमिकल या सगळ्यांवर प्रोसेस करत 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 हे यांचं स्टोर रूम आहे. खूप मशिनरीला साहित्य लागतं, ते स्टोर रूम दिसतंय. हे तयार झालेले बॉक्स आहेत, पाहू शकता. मोरबी असा जिल्हा आहे ज्याच्यात देशातील सत्तर ते ऐंशी टक्के स्टाईल उत्पन्न तयार केलं जातं थोडक्यात. आणि ती स्टाईल कशी तयार होते पाहण्याचा आज योग आला आहे. सर्व मशिनरींच्या साहाय्याने ही प्रोसेस चालू आहे आणि ते हाताळण्यासाठी हे कामगार मित्र आहेत, वेगवेगळ्या टप्प्यावरती आहेत.
बऱ्यापैकी. राजाभाऊ नमस्ते, घेतलं का माहिती? मॅडम नमस्ते. तर हे पूर्ण स्टाईल कशी तयार होती याचं प्रात्यक्षिक आपण पाहू शकता. हा आलो जाऊन. हो, तर खरेदी करत असताना स्टाईल कशी तयार होती याचा एक प्रश्न असतो, त्याचं उत्तर आहे या ठिकाणावरून. का स्टाईल चालली पुढं, प्रत्येक स्टाईलवर किती प्रोसेस केली जाते याचा विचार करा. पॉलिश पेपर आहे आणि त्या पेपरनी त्याच्यावर प्रोसेस केली जाते. क्या है क्या है? केमिकल, केमिकल है ऊपर से फिनिशिंग. हा आपण पाहू शकतो प्लेन स्टाईल बनवून आली. या ठिकाणी हे केमिकल आहे आणि ते केमिकल त्याच्यावरती जाऊन त्याला फिनिशिंग देण्याचं काम चाललंय. क्या हाल है? बढिया. नमस्ते.
खराब होता तो निकालता है, ये खराब होता तो निकाल देता है.
हा हा जर तिथून हा लेअर तयार होऊन आल्याच्या नंतर त्याला काय अडचण आली तर बाजूला घेतात. बढिया. हे पाहू शकता खराब आल्याच्या नंतर खराब स्टाईल बाजूला काढली जाते. कचरा उठवण्यासाठी हे गाडा आहेत. एक स्टाईल पुढे जाण्यासाठी किती प्रोसेस मधने चालले पाहू शकता तुम्ही. शेडच्या आतमध्ये असताना वरून एक त्यांनी कव्हरेज केलंय, कारण हा वरचा लेअर तयार होत असताना त्याच्यावर वरून काही पडू नये त्यासाठी ही प्रोसेस चालू आहे. स्लिम कव्हर या ठिकाणी प्रोसेस चालू आहे.
हा एवढ्या वेळेचा बेल्ट लांब का, तर त्याच्यावरती वेळ गेल्याच्या नंतर ती प्रोसेस होऊन आता त्याच्यावर लावलेलं केमिकल सुकण्यासाठी अशी हवा मारली जाते. ते ग गरम हवा आहे, वाफ देऊन त्याला सुकवलं जातंय. ही एक रूम आहे, या रूममध्येही प्रोसेस चालू आहे. वेगवेगळी प्रक्रिया करून पाहू शकता तुम्ही. ही सगळी प्रोसेस यंत्रसामुग्रीच्या माध्यमातून केली जात आहे आणि त्याच्यावर कंट्रोल फक्त मनुष्य करत आहे. पहिली त्याच्यावर एक लेअर तयार केल्यानंतर दुसरा थर ह्याच्यावर केला जातोय. ये दूसरा लेयर है ना, पहला उधर और ये दूसरा. आप सभी इधर के हैं?
नहीं नहीं, गुजराती नहीं, एम पी.
गुजरात? तो फिर एम पी सभी?
सब अलग अलग जगह के।
सब
बंगाल, बिहार, एम पी, गुजरात, नेपाल।
नेपाल. <laughs> तो ये बंदे हंसी मजाक के मूड में है. एक स्टाईल म्हणताना त्याच्यावर वेगवेगळे लेअर मिळत आहेत. ते वेगवेगळे लेअर असे ठराविक टप्प्यात केमिकल मिक्स करून त्याच्यावर टाकले जातात, त्याच्यावर प्रोसेस होऊन. कारण स्टाईलमध्ये वेगवेगळे प्रकार असतात, वेगवेगळे लेअर असतात, वेगवेगळे डिझाईन असते. ही प्रोसेस चालू आहे. खराब झालेली स्टाईल अशी बाजूला काढली जाते. क्या चाचा, क्या हाल है? बढ़िया. कहाँ से हो? कहाँ के रहने वाले?
गाजीपुर, गाजीपुर का है।
हाँ, एम पी. ठीक है. नमस्ते. आप इधर क्या करते हैं?
मैं इधर थ्री किलर पे ड्यूटी करता हूँ।
अभी ड्यूटी तुम्हारा क्या रहता है?
मेरा ड्यूटी, मैं ऑपरेटर हूँ इधर का। वो भंगार उंगार आता है तो भंगार निकालता हूँ।
प्रॉब्लम होने वाला स्टाइल हो तो उसको बाजू निकालते हैं क्या?
हाँ, प्रॉब्लम को सॉल्व करता हूँ।
हाँ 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 हाँ.
ये
बन के आता है और उधर से बन के आता है ना, प्रेस से बन के आता है।
हाँ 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 हाँ
ये लाइन हो गया, ये प्री किलन हो गया, ये किलन का टेबल हो गया, उसके बाद फिर वो वो कंपोजिटर हो गया।
हाँ हाँ हाँ
उसके बाद कंपोजिटर का लोड होता है, फिर खाली होता है, फिर किलन में एंट्री होता है, पक के निकलता है।
हाँ हाँ हाँ
उसके बाद फिर आउट टेबल में फिर आउट होता है।
लास्ट में, हाँ.
उसके बाद फिर साइजिंग में जाता है, पॉलिशिंग में जाता है, पैकिंग में जाता है, लोडिंग पॉइंट में फिर लोडिंग पॉइंट से बाहर निकलता है ट्रक से।
हाँ. हाँ, बहुत बहुत ब- बड़ी प्रोसेस है ये।
हाँ, बहुत बड़ा प्रोसेस है ना,
हमको तो ऐसा लगता है ऐसा स्टाइल बनता है, लेकिन बहुत बड़ा प्रोसेस है।
बहुत बड़ा प्रोसेस है।
आप कहाँ से है?
मैं झारखंड से हूँ।
झारखंड से हूँ।
हाँ, मैं ये सब लाइन में बहुत दिन से चार पाँच साल से ड्यूटी कर रहा हूँ।
कितने दिनों से इसमें है? हाँ, रहने को इधर ही?
मैं इधर सर, मैं जब से ये काम में आया हूँ ना, यही काम में ड्यूटी करता हूँ और अच्छा से चलाता हूँ, अच्छा से संभालता हूँ इसको।
हाँ. हम्म तो तभी अच्छा मटेरियल बाहर निकलता है। आप सभी लोग अच्छा काम करते हैं तभी तो अच्छा माल तैयार होता है।
हाँ हाँ, अच्छा हम लोग काम करते हैं, हम लोग बनाते हैं अच्छा।
ये सभी बाहर के आदमी है ना, झारखंड कोई एम पी,
हाँ, झारखंड का है, बिहार का है, गुजराती भी है, पूरा हिंदुस्तान का लोग है।
पूरे हिंदुस्तान का लोग है। बढ़िया चल रहा है।
बड़े चल रहे हैं अच्छा।
हम महाराष्ट्र के हैं, कभी महाराष्ट्र आए क्या?
महाराष्ट्र, मुंबई, हाँ महाराष्ट्र
हाँ, मुंबई, पुणे आए क्या कभी?
नहीं, अब किया नहीं हूँ, मगर मैं चेन्नई तमिलनाडु गया हूँ।
ठीक है, हाँ उधर किया है और अभी इधर।
हाँ उधर किया, केरला उधर किया हूँ।
शादी हुआ क्या?
हाँ, शादी हो चुका है मेरा।
ठीक है, ठीक, बहुत बढ़िया.
चलो।
ठीक आहे. त्या मशिनरी, त्यात चालणारी प्रोसेस, प्रचंड याला लाईटचा वापर केला जातोय. आपण हा खरं एम I D C एरियात भाग येतो. आपण जसं महाराष्ट्रात एम I D C म्हणतो, तर या ठिकाणी जे I D C म्हटलं जातं, गुजरात का जे. चलो, आपल्या ठिकाणी आपण पाहतो की आपल्या ठिकाणी साखर तयार होण्याचे कारखाने आहेत, तसं या गुजरातमध्ये मुरबेत स्टाईल होण्याचे कारखाने आहेत. ही पूर्ण यंत्रणा यांत्रिकीकरणावर चालते. ठराविक लेबरच्या माध्यमातून ती हाताळली जाते. पाहू शकता ही लाईन किती मोठमोठे आहेत आणि ह्याला पूर्ण स्टीम दिली जाते, हीट दिली जाते. हे पाहू शकता.
याच्यातून दोन बाय दोन, दोन बाय तीन, तीन बाय तीन, तीन बाय चार, चार बाय पाच, पाच बाय पाच, चार बाय आठ पर्यंत स्टाईल बनवली जाते. त्याच्यासाठी हा चाललेला सगळा प्रपंच. ह्याच्यात एखाद्या जागेवर जरी एक प्रॉब्लेम आला तरी पूर्ण कंपनी बंद होऊ शकते. त्यासाठी टेक्निकल खूप ह्याची काळजी घेतली जाते असं समजलं त्यांच्याकडून. ही प्रोसेस तयार झाल्याच्या नंतर या ठिकाणी स्टाईल तयार होऊन आलेले आणि या गाड्यावरती शिफ्ट करून पुढील प्रोसेससाठी खराब झालेली बाजूला काढले. फायनली इथं बाहेर आली. हे पूर्ण तयार होऊन पक्क मटेरियल झाले. अजून एक मशिनरी आहे. रॉ मटेरियलपासून तयार झालेला माल इथे येतो आणि याच्यानंतर होतं फिनिशिंग आयटम, जे वर ग्लेझिंग येतं ती प्रोसेस चालू आहे. परत एकदा पुढं अजून अनेक मशिनरी आहेत. एका ठिकाणी छोटा प्रॉब्लेम आला तर पूर्ण लाईन बंद, तेच काम चालू आहे.